हे जरी नाही एक काडी सवेचा सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल. थोडा आवाज द्या. आमचे काय बाजाईल, काय बाजाईल, काय बाजाईल, पिंगळा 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 बहादारी, बोली बोली तो देखा पिंगळा बहादारी, पिंगळा बहादारी, बोली बोली तो देखा पिंगळा बहादारी. वर्तमान कोटे बरगे वर्तमान कोटे, वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे, रटिकन बोलू आम्ही वर्तमान कोटे. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा. अवघा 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 दांगड दांगड हॅलो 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 चेत जाणार तुम्ही, चेत जाणार तुम्ही, चेत जाणार टिपऱ्या गाई करुणी उचित मगानी हृदयात दान वागायात आलो दान वागायात. जरा काला या, जरा जरा आला आला सगळे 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 आता वर्षानच हे सगळं. दाताचा दातून घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळामणी, कुंकू घ्या कुणी काळामणी. या दाताचा दातून घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, हाताचा दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी. साहम वाग्या गोपाळ नाचले म्हणजे काला संपन्न झाला. साहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारी ती माझ्या मल्हारी ती डौर फिरवी तो तुम्ही डुगु डुगु ऐका. ए डौर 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 फिरवी तो तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका, डुगु डुगु ऐका. हात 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 सब एक साथ एक साथ. धन्यवाद. पिंगळा महादारी. वा वा. ते निरागस बालक गायले, नाचले, उड्या मारल्या पाहिजे त्यांनी. आपलं कीर्तनच या पोरांकरता आहे. माणसं लई खोडीचे असतं महाराज. पोरं आपले, आपल्याला कोणाबद्दल द्वेष तरी आहे आणि कोणाबद्दल प्रेम तरी आहे. या पोरांना कोणाबद्दल प्रेमही नाही आणि कोणाबद्दल द्वेषही नाही. हे गोपाळ आहे आणि या अवस्थेकरता आज उभा आयुष्यभर परमार्थ करावा लागतो. लाज, भय, शंका, दुराविला मान. नाचून घे बाबा, नाचणं काळाची गरज आहे. नाचण्याने माणसाचं मन हलकं होतं आणि गाण्याने माणसाचं मन पवित्र होतं. काय काय माणसं एकदम सिरियस राहतात, कधी हसायचे म्हटलं की एवढंच असतं ते. करोनी गोपाळ काला सेवू, करोनी गोपाळ काला सेवू, सदा सर्व काल करोनी गोपाळ काला.
अनुवाद सदा सर्व काळ करोनी गोपाळ काला गोकुळ जाणारी. तुम्ही 12 घरच्या 12 गेले गोकुळ जाणारी. माझ्या पोरावर निघा चालते वा. अरे कृष्णा खोडी दे रे टाकोनी, आता घरात थांबायचं नाही, आता जायचं कुठं? पावा गोंगडी घेऊन पाय पाय, पावा गोंगडी घेऊन पाय. संगे घेऊन गोपाळ गाय, वृंदावनी आले नवलाई, वेणू वाजविला दुसरे पायो पायो पाय, पावा गोंगडी घेऊन पाय, पावा गोंगडी घेऊन पाय. उद्या जाई राणा सवे घेऊन गोदना, सवे घेऊन गोदना, सवे घेऊन गोदना. आता गावात थांबायचं. खेळू विठू दांडू पोरा, खेळू विठू दांडू, खेळ मांडीला लगोरी, खेळ मांडीला लगोरी. नाना तऱ्हेचे खेळ खेळत होते यमुने काठी, चेंडू फळी झाडावर, चेंडू गेला गगनावर, काना घेतसे नाव. हो केळो होतो तो हमामा. बोला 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 बोला. तुकाराम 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 तुकाराम. एकदा धीरज महाराजांकरता जोरदार टाळी वाजवा सगळ्यांनी. खूपच ताकदीचं आणि गोड वादन आहे महाराज. मला मनापासून तुमचं वादन आवडतं. माझे चांगले सहकारी मित्र आहे, अनेक दिवसाचा आमचा संपर्क आहे. मला आनंद वाटला. आदरणीय बंधू अक्षयजी महाराज चंद्रे, आवाज दोघींची बसलेली त्यांची. म्हणजे माझ्या एकदा गायक खाली बसलेला चालेल पण आवाज बसलेला नको, कीर्तनकार बसलेला चालेल पण आवाज बसलेला नको. आवाज बसलेला असल्यावर त्रास प्रचंड होतो. पण मी सकाळी म्हणजे माझं इथपर्यंत आलं होतं की फोन करू बा गावकऱ्यांना मी येतोय, पण कीर्तन कोणाचंही करून घेऊ, मला जरा त्रास होतोय. पण म्हटलं इथं आल्यावर ते वातावरण मी पाहिलं, म्हटलं हे काही म्हणूनही ऐकणार नाही, हे म्हणतील बुवा अर्धा तास करा पण तुम्हीच करा. अर्धा तास उभं राहिल्यावर इथली ऊर्जा पाहिली, मारुतीरायाला प्रार्थना केली आज जाऊन, म्हटलं बस सेवा करून घ्या. पण काय तुमच्या मारुतीरायाची शक्ती आघात, अहो 2 नाही 2.25 तास झाली तरी मी अजून उभा आहे आणि तुम्ही अजून बसलेले. हाच भगवंताच्या शक्तीचा प्रघात असतो, आनंद असतो. अशीच मारुतीरायाची शक्ती आपणा सगळ्यांवर राहते. शक्तीचं अधिष्ठान आहे महाराज. प्रार्थना केली ना मारुतीराय ही सत्य देवता आहे. प्रार्थना करा तुम्ही, तुम्हाला यशच देते, ती यशाची देवता आहे, है की नाही. आदरणीय आकाशजी महाराज आव्हाड, अक्षयजी महाराज चंद्रे, तुमची सिस्टीम गोड आहे. थोडंफार एवढं तेवढं आता लाईटमुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. खूप सुंदर तुम्ही ऑपरेट केलं, सिस्टीम लावली.